व्यवस्थित थांबा. असं ग्रुप या की जरा, इकडे या की. या इकडे, मोबाईलमध्ये बघा. एवढ्याच मागण्या आहेत की आमचा जो कार्यकाल आहे 6 महिन्याचा होता पहिला, आता आम्हाला 6 महिन्याचा आणि 11 महिन्याचा कालावधी तहसीलदार साहेबांनी वाढवून द्यावा किंवा मुख्यमंत्री साहेबांना त्यांनी तसं निवेदन द्यावे की बाबा युवा कार्य प्रशिक्षण हा 6 महिन्याचा कालावधी होता, तो आता 11 महिन्याचा करण्यात यावा. दुसरी मागणी आमची अशी आहे की आम्हाला जिथं पहिला तुम्ही ऑर्डर दिले त्या ऑर्डर त्या शाळेवर आम्हाला परमनंट करून घ्यावे. आणि तिसरी आमची मागणी आहे की आमचं जे मानधन आहे त्या मानधनमध्ये आम्हाला वाढ पाहिजे, कारण 10,000मध्ये आजकाल काहीच होणार नाही, त्याच्यामुळं आम्हाला मानधन वाढवून देण्यात यावे. आणि चौथी अट अशी आहे की बाबा आम्हाला जर 6 महिने झाला जर तुम्ही काढून टाकलं तर आम्ही 6 महिन्यानंतर काय करणार? तर सरकारला एवढीच मागणी आहे की आम्हाला एकतर कार्यकाल वाढवून द्या, नाहीतर आम्हाला रोजगार उपलब्ध करून द्या, एवढीच आमची सरकारकडे मागणी आहे.
महर्षी विठ्ठल रामजी शिंदे हायस्कूल या शाळेमध्ये मी प्रशिक्षणार्थी म्हणून लागले. आमच्या ह्या मागण्या आहेत की आम्हाला 6 महिन्याचा कालावधी न ठेवता 11 महिन्याचा कालावधी करावा, हे आम्हाला मुख्यमंत्र्याकडे विनंती आहे. आणि त्यानंतर मानधनात पण वाढ करावी. आमची 2 महिने झाला पेमेंट नाही झाली सर. आम्ही दिवसभराचे 9-9 तास घेतो तरी आम्हाला पेमेंट नाही झाली, तर ते पेमेंट वेळेवर करावी हे आमची मुख्यमंत्र्याकडे विनंती आहे.